कल्याण पूर्वेत 2 गटात राडा, गाड्यांची तोडफोड, दोघांना ठोकल्या बेड्या, इतर फरार आरोपींचा शोध सुरू. कल्याण पूर्व येथील खडेगोळवली परिसरातील साईनगर येथे दोन टोळ्यांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली असल्याची माहिती कोळशेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे. या राड्यात दहशत पसरवण्यासाठी या टोळक्यांनी रस्त्यात उभ्या असलेल्या 4 ते 5 गाड्यांची तोडफोड केली आहे. घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणी 2 जणांना अटक केली, तर इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. तुषार वाल्मिकी आणि अरविंद नायडू अशी दोघांची नावे असून हे दोघे सराईत गुन्हेगार आहेत. नायडू गँग आणि दहीचुहा गँगमध्ये वर्चस्वाच्या लढाईतून हा राडा झाल्याची माहिती समोर आली आहे.
रात्री काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे तरुण सामान्य तरुण नाहीत, गुन्हेगार आहेत सगळे आणि त्यावरती पोलिसांनी स्वतःहून ॲक्शन घेतलेली आहे. त्यामध्ये तरुणांपैकी दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्या विरुद्धसुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि इतरही 7 ते 8 लोक आणखी त्यामध्ये अटक होतील. त्या 7 ते 8 लोकांच्या विरुद्धसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जुने गुन्हे दाखल आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध लवकरच MPDA किंवा मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल आणि जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये त्यांना अटक होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई अंतर्गत MPDA किंवा मोका करून त्यांना सबक शिकवण्यात येईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.